मित्रांनो, एक वेगळाच प्रयोग मी करतोय. मीच माझी मुलाखत घेतोय. मी असे प्रश्न मला जाहीरपणे विचारणार आहे की जे तुमच्या मनात आहे, तुम्हाला त्यांची उत्तरं हवी आहेत. मग मी काय करतोय की एकदा हा हात वर करून मी अनिल थत्ते होईन, मग हा हात वर करून प्रश्न करता अनिल थत्ते किंवा तुम्ही व्हाल, तुमच्या वतीने मी ते प्रश्न विचारेन. मग अनिल थत्ते एकदा उत्तर देतील, मग हे इकडे बसलेले तुमचे प्रतिनिधी अनिल थत्ते हे प्रश्न विचारतील. तर अनिल थत्ते, तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की, असं मी विचारतो म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल, हा प्रश्न आहे की असा प्रश्न आहे की महायुती आणि महाआघाडी याच्यामध्ये शंभर टक्के तुम्ही सांगू शकता का की कोण सत्तेवर येणार? प्रश्न करते अनिल थत्ते, मी आपल्याला सांगू इच्छितो किंवा सांगू शकतो की सत्तेवर कोण येणार. मी बहुमतात कोण येणार असं सांगत नाही, मी सत्तेत कोण येणार यातला फरक लक्षात घेताय का अनिलजी? घेताय फरक? मी असं नाही मी म्हटलं बहुमतात कोण येणार, सत्तेत कोण येणार. तर सत्तेमध्ये महायुती येणार. ओके, तुम्ही म्हणालात महायुती येणार, पण असं सांगा की महायुती आपल्या बळावर येणार का तिला गोधडीला लावतात तशी अपक्ष, छोटे पक्ष, ब्लॅकमेलर पक्ष, बार्गेनिंग पक्ष, सौदागर पक्ष, सौदागर, सूत्रधार वगैरे यांची मदत लागणार? हां मित्रा, तू जो लोकांच्या वतीने प्रश्न विचारला आहेस त्याचं उत्तर असं आहे की महाआघाडी आणि महायुती यांना या क्षणाचं बोलतोय, उद्याचं वेगळं असू शकतं, कालचं वेगळं असू शकतं, रोज चित्र थोडं थोडं बदलतं. आणि मी ते आपले आता आपले आहेत ना मित्र की जे स्टॅटिस्टिक्स घेऊन बसलेले असतात सकाळपासून, मग इकडे काय हल्लं तिकडे काय हल्लं, तर त्यांच्या आज सकाळच्या निर्वाळ्याप्रमाणे महायुती आणि महाआघाडी ऑलमोस्ट एकशे वीसच्या आसपास असतील. काय ऐकताय तुम्ही? किती असतील? एकशे वीसच्या आसपास असतील. मग कमी पडले किती? एकशे पंचेचाळीसला मेजॉरिटी आहे, मग किती राहिले? पंचवीस. येस, मी आता आव्हान करतोय, हे इकडे बोलतायत अनिलजी बोलतायत, ते म्हणतात की मी आव्हान करतोय की बाबांनो कोणाला एकाला निवडून द्या, मन बनवा, सगळ्या समाजाने महाराष्ट्राने एक मन बनवा. तुम्हाला महाआघाडीला आणायचंय का? आणा. हा ठीक आहे, मी महायुतीचा पक्षपाती आहे, मी जाहीर केलाय, पण तरी मी म्हणेन की बाबांनो महायुतीचं गोधडी करून टाकण्यापेक्षा आणि महाराष्ट्राच्या चिंधड्या करून टाकण्यापेक्षा मग त्या चिंध्या जुळवत बसण्याचा काहीतरी प्रयत्न करत बसण्यापेक्षा एक रकमी, जसं तुम्ही केजरीवाल वगैरेला कसं केलं, घे सत्तर पैकी सत्तर पैकी सदुसष्ट घे, साठ घे, तसं करून टाका. महायुतीला द्या बहुमत, नाही तर महाआघाडीला द्या. ठरवा तुम्ही आपसामध्ये किंवा आपल्यामध्ये, आपल्या मनामध्ये. आणि मला हे कळतंय की सामाजिक म्हणून एक मन असतं, एक मानसिकता असते आणि ती मानसिकता काम करते. चारशेच्या पुढे जर भाजप गेली तर भाजप उन्मत्त होईल, हे आसेतू हिमाचल सगळ्या लोकांच्या मनात आलं आणि त्यांनी काहीही एकमेकाशी संपर्क नसताना या राज्याचा त्या राज्याची, या मतदारसंघाचा त्या मतदारसंघाशी सगळ्यांनी मिळून असा निर्णय घेतला की मोदींना कोणत्याही परिस्थितीत क्लिअर मेजॉरिटी नाही मिळू द्यायची. त्यांच्यावर दोन अहिरावण महिरावण खांद्यावर असे बसवायचे की जे त्यांना लाथा मारत राहतील आणि वारंवार छेडत राहतील आणि मनमानी करू देणार नाहीत. ओके, पण महाराष्ट्रात असं नका करू. त्या महायुतीला क्लिअर बहुमत एकशे पंचेचाळीसच्या पुढे द्या, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ. तुम्ही म्हणाल की असं शक्य असतं का? असतं. ही मानसिकता जर आपण एकदा डेव्हलप केली ना तर महाराष्ट्र एका दिशेने वोटिंग करेल. आता काय झालं माहितीये की ते पारडं कसं ना वरखाली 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 होतं ना याचं तराजूचं, तसं होतंय. हो, मी माझ्या इतक्या मित्रांशी संबंधित आहे, खरंच सांगतो, रात्री दररोज बारा एक वाजेपर्यंत मी सगळ्यांना त्रास देत असतो. ए काय रे तुला काय वाटतं, ए काय रे अमक्या मतदारसंघात काय, तर मी इथे बसलोय ना, मला काय कोण ब्रीफ करेल त्याच्यावरच माझा अवलंबून आहे. तर ते ब्रीफ आता बाहेरगावची पण लोक करतात आपल्याला, तिथे पण आपले पत्रकार मित्र पन्नास वर्षात आपले कितीतरी पत्रकार मित्र गावोगावी आहेत, तर त्यांना फोन करतो रात्री बेरात्री, म्हणतो काय रे तुझ्या मतदारसंघात काय वाटतं. तुम्ही सांगू का, हे असं पारडं वरखाली होतं. म्हणजे एक पंधरा दिवसापूर्वी तुम्ही मला विचारलं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं की महाआघाडी एकशे साठ आली, काही त्यांना कोणाची गरज नाही. मध्ये परवा गेल्या आठवड्यात तुम्ही म्हणाल असतं तर मी म्हणलं असतं हा महायुतीला आहे आहे जवळजवळ एकशे पंचेचाळीस हवेत ना, ते जाणार एकशे चाळीस अडोतीस पर्यंत जात आहेत, किंवा जातील एकशे पंचेचाळीसला पण जातील. पण आज मला परत असं जे काय मिळत आहे आता लेणे येतील थोड्या वेळाने, त्यांना विचारीन मी हा प्रश्न तुमच्या वतीने. पण एकशे वीस दोघंही, दोघांनाही पंचवीस कमी. आता पर्चेसिंग पॉवर म्हटलं तर शिंदे शिवसेनेची जास्त आहे पर्चेसिंग पॉवर. हे सगळे जे अब्दुल्ले गब्दुल्ले आणि गर्दुल्ले पण येतील त्याच्यामध्ये, काही हे येतील ना त्याच्यामध्ये पर्चेसिंग पॉवर यांना विकत घेण्याची ताकद आणि जे विकण्यासाठी ऑलरेडी आपले कपडे काढून लिलावात उभे आहेत, म्हणजे ते बँकॉकला तुम्ही गेलात का कधी? मी गेलोय बऱ्याच वेळा. ते बँकॉकला असं शोरूमसारखं असतं आणि त्याच्या बाहेर त्या मुली उभ्या असतात स्वतःची विक्री करायला, देह विक्री करायला, किंवा काचेच्या आतमध्ये बसलेले असतात, त्यांच्या पुढे नंबर असतो आणि तुम्ही त्यांना ते त्या नंबरवर फोन करायचा असतो इंटरकॉमनी. तर तसे आता निवडणूक झाली आणि अपक्ष आणि हे बाजार बुणगे छोटे पक्ष जे असतात त्यांचे उमेदवार जे असतील ना ते बँकॉकसारखे बाहेर उभे राहतील, आम्हाला विकायचं आहे, आम्हाला विकायचं आहे, आम्हाला कोण विकत घेतो, केवढ्याला घेतो, तुम्ही कितीला येत आहे, पाच करोड, हे आता पाच करोड नाही, पन्नास खोके रेट फुटलेला आहे गेल्या वेळेला, आम्हाला आता शंभर खोके हवेत.
तुम्ही देताय शंभर खोके? नाही नाही आम्ही पंच्याहत्तर देतो. तुम्ही किती देताय? आम्ही ऐंशी देतो. तुम्ही देताय पंच्याऐंशी. काही घेणं देणं नाही. कोणाचे खोके जास्त याच्यावर जाणारे बाजार बुणगे आहेत, त्यातले पंचवीस पैकी आपण पाच जणांना वगळलं पाहिजे. अपवादांनी नियम सिद्ध होतो ना. आणि असं सगळ्यांना म्हटलं तर आपल्यावर खटला होईल ना बाबा, नाही का? तर मग आपण असं म्हणूया की पंचवीस पैकी म्हणायचं नाही, कोण ते नेमकं सांगायचं नाही, पक्ष बोलायचं नाही, पण पाच एक असतील बाबा सात्विक तात्विक निष्ठावान वगैरे, आणि ते म्हणतील की आमची विचारसरणी अशी आहे म्हणून तसं वगैरे वगैरे, किंवा विकतील पण गुपचूप विकतील स्वतःला. पण मग पंचवीस विकत घेण्याची ताकद महायुतीची असते का महाआघाडीची? तुम्ही म्हणाल की शरद पवारांमागे साखर कारखाने आहेत, शरद पवारांमागे सहकारी कारखाने आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था आहेत, अमाप पैसा आहे, त्या सगळे हे श्रीमंत बागायतदार व्यापारी आहेत, व्यापारी शेतकरी आहेत, आणि एक एकरामध्ये तीनशे कोटी भोपळे काढणारे शेतकरी आहेत त्यांच्याकडे, तर त्यामुळे तीनशे कोटी भोपळे, तर त्यामुळे ते पण विकत घेऊ शकतात. पण नाही, त्याला ना ती एक वृत्ती लागते अशी, ती ती वृत्ती असलेले शिंदे, एकनाथ शिंदे ते करते. ते ह्याच्यामध्ये पूजेमध्ये जसं ती बायको मम म्हणून हात लावते ना, तसे फडणवीस हे या सगळ्या व्यवहारामध्ये मम म्हणून हात लावायला बाजूला बसतील बांगड्या घालून त्यांच्या, की एकनाथ शिंदे जे करतील त्याला मम असं करायला बसतील. आणि काय म्हणतात त्याला, अजितदादा असतील ते महायुतीच्या नावाचं कुंकू लावतील पण मंगळसूत्र घालणार नाहीत. <laughs> काय चमत्कारिक संसार आहे बघा. हा, तर आता ते बॅलन्स आहे. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला की महायुतीची सत्ता जर बार्गेनिंग झालं, ब्लॅकमेलिंग झालं, विकत घेण्याची वेळ आली तर शंभर टक्के महायुतीची सत्ता येईल, महाआघाडीची येणार नाही. आता किती न साधारण वीस पंचवीस कमी पडतील असा रंग दिसतोय. तर त्यामुळे तुमच्यापुढे एकच चित्र मला मांडायचं होतं या वेळामध्ये की अनिल थत्ते आणि दुसरे अनिल थत्ते यांच्या प्रश्नोत्तरांमध्ये एकच की सौदेबाजी झाली तर महायुती शंभर टक्के सत्तेवर येईल, आणि सौदेबाजी न होता तत्वनिष्ठ, काय म्हणताय, हसताय तुम्ही, असे तत्वनिष्ठ मिळतील का? नाही मिळणार, हेही खरं आहे. बघूया मग, त्यामुळे महायुती सत्तेवर येईल असा आपण निष्कर्ष काढू शकतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.